मॉर्निंग. आज दिवस दुसरा. काल जसं की सांगितलं होतं की काल आम्ही लातूरमध्ये येऊन राहिलो. आज दुसऱ्या दिवसाची सुरुवात इथून होत आहे. हे बघा, सगळे तयारी करून बसलेले आहेत. माझ्या सासू सासऱ्याचं हे घर, या ठिकाणी सगळे तयारी करून बसलेले आहेत. आता आम्ही लगेच निघणार आहोत. आता आम्ही हे सासरे, हे बघा ही बॅग इथे, एवढे सर्व प्रत्येकाची बॅगा आहेत. अशासाठी थांबलो की सासऱ्यांनी अलीकडेच एक नवीन पुस्तक त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा पुष्पगुच्छ देऊन आमच्या शाळेच्या वतीने आमच्या प्रभारी मुख्याध्यापिका नाईक मॅडम करणार आहेत. त्याच्यामुळे आता ते स्वागत करून अभिनंदन करून आम्ही इथून आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. चला तर भेटूया. चला बोला, चल यायची का? लातूरमधून बाहेर पडलोय. आता इथून आम्ही नांदेडच्या दिशेने जाणार आहोत आणि त्यानंतर सर्व
गुरुद्वाराचं
गुरुद्वाराचं त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेणार आणि तिथून मग शेगावला जाणार, गजानन महाराज यांचं दर्शन घेणार आणि त्या ठिकाणी शेगावला मुक्काम करणार. चला तर आता आपण पुढे जाऊया, नांदेडमध्ये भेटूया. नांदेडला पोचलो आता आम्ही. तुम्ही बघू शकता गुरुद्वार. नांदेडच्या गुरुद्वारमध्ये आतमध्ये शूटिंग अलाउड नसल्याने बाहेरूनच फक्त शूटिंग केलं आणि त्यानंतर दर्शन घेऊन महाप्रसाद घेऊन त्यानंतर पुढच्या दिशेने आम्ही रवाना झालो आहे. चला तर आता हिंगोली मागे राहिला आहे. आता आम्ही चाललो आहे पातूरला. पातूरपासून आम्ही बाळापूरला जाणार आणि बाळापूरवरून आम्ही डायरेक्ट शेगावला, म्हणजे शेगावला मुक्काम आहे. बघा या ठिकाणी अजून एक टोल आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, आमचा फास्टॅग जो आहे हा KYC नसल्याने ब्लॅक लिस्टेडमध्ये गेलेला. आम्ही सकाळी KYC केला तरी पण आमचा रिचार्ज होत नाही, काय तर टेक्निकल प्रॉब्लेम येतोय. त्यामुळे आम्हाला डबल चार्ज भरून फास्टॅग पे करून पुढे जावं लागतंय. खूप.
चला तर पुढे भेटूया शेगावमध्ये.
ओके. वाशिमच्या बायपासला थांबलोय. हॉटेल आहे मातोश्री, तिथे चहा अँड नाश्ता सेंटर. तिथे थोडीशी चहा पिणार आहे. ब्लॅक टी बनवायला सांगितले आणि चहा पिणार. थोडीशी 12 वाजते आणि पुढे बाळापूरला जाणार आणि बाळापूरवरून आम्ही शेगावला जाणार. हीच बघा, हीच गाडी कुडाळ ते अमरावती जाणार आहे. MH 01 S 4446.
येऊ.
खाली घेऊचा असत तर शेगावच्या अलीकडेच आहेत, पण इथे तुम्ही बघू शकता केळाचे वेफर्स किती आहेत हे बघा. म्हणजे हा सॉल्टी केळा वेफर्स आहे, हा तिखट, त्याचबरोबर हे बिस्किट्स अतिशय खूप म्हणजे सगळीकडे जर तुम्ही बघितलात तर या ठिकाणी केळा वेफर्स, बिस्किट वगैरे सगळं आहे. शेगावच्या अलीकडेच हे ठिकाण आहे. आता शेगाव याच्यापुढे 10 किलोमीटर आहे.
हो हो.
आणि खास हे गाव केळी चिप्स म्हणून फेमस आहे बघा. जे आहेत इथे लिहिलेलं आहे माऊली केळी चिप्स. हे बघा या ठिकाणी या भांड्यामध्ये हे केळी चिप्स बनवतात, तळतात आणि त्याच्यानंतर हे ते विक्रीला ठेवतात. च्या विसावा या भक्तिनिवासमध्ये आम्ही पोचलो आहे. त्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकता हा पूर्ण शेगावचा भक्तनिवास आहे विसावा. आता या ठिकाणी आम्ही आता जाणार आहोत रूम बघायला, म्हणजे रूम बुकिंग करायला. आणि त्यानंतर आम्ही रूम बुकिंग करणार, फ्रेश होणार आहोत आणि त्यानंतर आम्ही गजानन महाराज यांच्या दर्शनाला जाणार आहे. पूर्ण परिसर बघा हा. त्यानंतर या विसावामध्ये ते ATM पण आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा. अतिशय सुंदर परिसर, म्हणजे एवढं क्लीन अँड नीट, खूप बरं वाटतंय. बघा अशा विविध प्रकारचे झाडं पण या ठिकाणी लावलेले आहेत. अशा प्रकारचा हा विसावा भक्तनिवास जर इथे क्लीन आणि नीट जर बघितलात तर काहीच कचरा, कुठेही कचरा तुम्हाला इथे बघायला मिळत नाही आहे. मग जागच्या जाग ठिकाणी अशा प्रकारचे डस्टबिन ठेवलेले आहेत. आणि आम्ही आहोत ते म्हणजे 4B. आम्हाला जी खोली अलॉट झाली ते 4B आहे, हे 4A. अशा मोठ्या मोठ्या प्रकारच्या वेगवेगळ्या बिल्डिंग्स आहेत. अतिशय सुंदर अशा प्रकारचं गजानन महाराज संस्थान शेगाव. तुम्ही जर मंदिरातील पूर्ण कार्यक्रम जर बघितलात या ठिकाणी तुम्हाला दिसेल. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत कोणकोणते कार्यक्रम होतात ते या ठिकाणी प्रत्येक ठिकठिकाणी लावलेले आहेत. तर अतिशय सुंदर. आता आम्ही चाललो आहे गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी महाप्रसाद आस्वाद घेणार आणि त्यानंतर झोपणार आणि उद्या सकाळी आम्ही अमरावतीला जायला निघणार. चला भेटूया. गजानन महाराजच्या दर्शनाला चाललो आहे आतमध्ये. हे अशी लाईन लागली, पण आज काय जेवढी काय गर्दी दिसत नाही आहे. मला वाटतं की 10-15 मिनटामध्ये आमचं दर्शन होऊन जाईल. बघूया पुढे कशा प्रकारे काय व्यवस्था आहे. आता एंट्री करतो, बहुतेक पुढे कॅमेराला अलाउड नसेल म्हणून मी या ठिकाणी थांबवतो.
दर्शन झाल्यानंतर आम्ही शेगावमध्येच म्हणजे गजानन महाराजच्या मंदिरामध्येच या ठिकाणी गजानन महाराजबद्दल माहिती सांगणारे काही पुस्तक, काही त्यांचे कीर्तनाचे या ठिकाणी पुस्तक विक्रीसाठी ते आम्ही घेतले. आम्ही खरेदी करण्यासाठी गजानन महाराजची मूर्ती बघतो इथे. अतिशय सुंदर अशा प्रकारची मूर्ती या ठिकाणी लावलेली आहे. हे बघा, जर तुम्ही सगळीकडे बघाल, सगळीकडे मूर्त्याच मूर्त्या तुम्हाला इथे दिसतील. विविध जिल्ह्यातून आलेले भक्त या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे खेळ करून आनंद घेत आहेत. आणि अशा प्रकारे आजचा आपला दिवस संपलेला आहे. गजानन महाराजांचे दर्शन घेतलं, महाप्रसाद घेतला आणि त्यानंतर आम्ही आमच्या रूममध्ये झोपायला गेलो. चला तर टाटा, बाय बाय, धन्यवाद.